महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्षपदी माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख यांची निवड झाल्यानं सातपूर परिसरात मनसेमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. याच पार्श्वभूमीवर मनसेमध्ये सातपूरमधून येणाऱ्यांची संख्या वाढली असून याबरोबरच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी तब्बल तीन दिवस नाशिकमध्ये तळ ठोकून होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अठराव्या वर्धापन दिन नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेत इन्कमिंग वाढली असून सातपूर कॉलनी, आंबेडकर मार्केट या ठिकाणी झालेल्या एका कार्यक्रमात राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या नेतृत्वात सातपूरला सामाजिक कार्यकर्त्या गीता जाधव यांनी मनसेचा ध्वज हाती घेत राज ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना माझा जय महाराष्ट्र.
थोडं मागे आहे ना, थोडं मागे आहे ना. हो.
मी गीता संजय जाधव आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि सातपूर परिसरातील सर्वांचे लाडके नगरसेवक सलीम मामा असे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्राची बुलंद तोफ, यांच्या हस्ते आज मी मनसे परिवारामध्ये सामील झालेली आहे. आणि सर्व महिलांना माझ्याकडून व आमच्या मनसे परिवाराकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर मनसेमध्ये येण्याचं कारण माझं असं आहे, आता तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते कोणत्या पद्धतीचं चालू आहे, त्याच्यामुळे मी दुसरीकडे पक्षप्रवेश न करता मी मनसेमध्ये आलेली आहे. मनसेमध्ये माझं येण्याचं कारण म्हणजे म म्हणजे मनाने जुडला जाणारा हा मनसे पक्ष आहे, म्हणून मी मनस मनसे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज मनसे परिवारामध्ये आलेली आहे आणि आशा करते की इथून पुढे माझ्या हातून चांगलेच कार्य घडो आणि मनसे परिवारामध्ये मला सामील केल्याबद्दल मी त्यांचे राजसाहेबांचे, माझ्या राजाचे राज पण आज पण आणि उद्या पण मी त्यांचे आभार मानते. आणि सर्वात जास्त मेन आभार या एका व्यक्तीचं मानायचं आहे मला की जे माझ्या मागे एक वाघासारखे उभे असतात, त्या व्यक्तीचं मी इथे नाव नाही घेणार, त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाप्रसंगी राज ठाकरे यांचं सातपूर कॉलनी परिसरामध्ये ढोल ताशांच्या गजरात पुष्पांचे उधळण करत स्वागत करण्यात आलं. यावेळी विविध स्पर्धेंचे पारितोषिक वितरण देखील करण्यात आलं. यावेळी राज ठाकरे यांनी उपस्थित जनतेशी हितगुज साधले.
आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात.
परंतु मी आत्ता इथे भाषण करण्यासाठी म्हणून उभा नाही. आपल्याला जे काही ऐकायचं असेल ते उद्या आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा वर्धापन दिन आहे अठरावा. त्यावेळेला आपण तिकडे अकरा वाजता दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये यावं. मला जे काय सांगायचंय, बोलायचंय त्यावेळेला मी आपल्याशी बोलीन. पण अनेक आता इथे महिलांचे प्रवेश होत आहेत, काही क्रीडा स्पर्धा इथे ठेवल्या होत्या, ज्यांची ती पण बक्षीस त्यांना द्यायचंय. इतक्या महिला व्यासपीठावरती आल्या तर मलाच जागा राहणार नाही. तर त्याच्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती राहील की आपण आहात तिथेच थांबा, मी तिथे येईन, मी आपल्याला भेटायला तिथे येईन, परंतु इथे इथे वरती शक्य नाही, जागा होणार नाही, हे आपण ही गोष्ट समजून घ्यावी. काही वयस्कर इथे नागरिक पण आलेले आहेत, त्यांनाही मी आपल्याला स्वतः येऊन आपल्याला भेटेन मी तिथे. आपणही वरती येण्याची येऊ नये माझी अशी विनंती आहे आपल्याला. आणि तुमच्या क्रीडा स्पर्धेचे पण लोक आहेत. हां.
कार्यक्रमाविषयी राज्य मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी अधिक माहिती दिली.
उद्या नऊ तारखेला महाराष्ट्र निर्माण पक्षाचा वर्धापन दिवस आहे. त्याचा औचित्य साधून आदरणीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे हे कालपासनं या शहरामध्ये उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू श्रीरामाची त्या ठिकाणी आरती घेण्यात आली. त्यानंतर शहरामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक समाजातील थोर व्यक्तींना भेटसुद्धा देण्यात आली. आणि आज संध्याकाळी सातपूर अंबड लिंक रोड येथील पक्षाचे कार्यकर्ते असीम वारशी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन, तसेच त्या ठिकाणी शाखाचं सुद्धा महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा उद्घाटन आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर अशोकनगर भागातील माझे सहकारी नगरसेवक, माझे लहान बंधू आदरणीय योगेशजी शेवरे यांच्याही कार्यालयाचं अशोकनगर या ठिकाणी उद्घाटन झालं. तसेच अशोकनगर या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा शाखेचं सुद्धा, महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि तसेच माझ्या भगिनी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा झुंजार महिला आदरणीय गीताताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिलांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे.
कार्यक्रमाप्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, फरीदा शेख, सोपान शहाणे, महिला अध्यक्ष अर्थिक खिराडकर, विजय उल्लारे यांच्यासह मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.